नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत महिलांसाठी अगदी नवीन छोटी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. कमळात उभी लक्ष्मी मोरावरती सरस्वती, कमळात उभी लक्ष्मी मोरावरती सरस्वती, रावांची मी सौभाग्यवती. मी होते मळ्यात चंद्र होता तळ्यात, मी होते मळ्यात चंद्र होता तळ्यात, रावांच्या नावाने मंगळसूत्र बांधते गळ्यात. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. देवापुढे लावली समईची जोडी, देवापुढे लावली समईची जोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा, तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. नवा छंद नवा ध्यास शोधी नवे आकाश, नवा छंद नवा ध्यास शोधी नवे आकाश, रावांसोबत लग्न होताच पडला माझ्या आयुष्यात प्रकाश. असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.